राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या यावर्षी त्रिशताब्दी वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात साजरे होणार आहे. याच अनुषंगाने याचाच एक भाग म्हणून मौर्य क्रांती संघाच्या वतीने दिनांक 30 मे रोजी जामखेड येथे राज्यव्यापी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. अशी ही माहिती मौर्य क्रांती संघटनेचे प्रदेश प्रभारी मायप्पा तुराई गडदे यांनी जामखेड येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत मौर्य क्रांती संघाचे सचिव प्रताप पाटील, बहुजन मुक्ती पार्टीचे युवा अध्यक्ष दीपक भैया शिंदे व जिल्हा अध्यक्ष राहुल काळे उपस्थित होते.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या अनुषंगानं संपूर्ण राज्यभरामध्ये आम्ही जनजागृती केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये लोकांच्या भेटीगाठी आम्ही धनगर समाजामध्ये गेलेलो आहोत. अहिल्या मातेचा इतिहास सांगितलेला आहे. लोकांच्यामध्ये खूप चांगली म्हणजे उत्सुकता आहे आणि हा कार्यक्रम आम्ही चौंडीमध्ये या ठिकाणी घेणार होतो, परंतु पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळं हा कार्यक्रम जामखेड या ठिकाणी होत आहे, मातोश्री मंगल कार्यालय येथे कर्जत रोडला. तर या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की सुरुवातीला धनगर समाजाचं जे पारंपरिक नृत्य आहे, गजी नृत्य, हे होणार आहे. याच्यानंतर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या इतिहासावरती, सत्य इतिहासावरती आधारित धनगरी ओव्या होणार आहेत. यानंतर या कार्यक्रमामध्ये राजमातेच्या सत्य इतिहासावर आधारित प्रबोधनपर अशी भाषणं होणार आहेत. मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहणार आहेत. लोकांच्यामध्ये उत्सुकता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समस्त बहुजन समाजामध्ये, धनगर समाजामध्ये आम्ही जनजागृतीचा कार्यक्रम करत आहोत. गाव तिथे शाखा आम्ही निर्माण करत आहोत. या कार्यक्रमाला भारत मुक्ती मोर्चा तसेच राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ हेही संघटन या ठिकाणी यांचे कार्यकर्ते येत आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून माननीय अविनाश शिंदे साहेब या ठिकाणी येत आहेत. ते स्वतः चौंडीचे सरपंच आहेत आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे वडील मानकोजी शिंदे यांचे आठवे वंशज आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दासराम नायक आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी. त्याचबरोबर वीरैया यादव आहेत हैदराबादहून, ते BRSचे नेते आहेत. असे अनेक या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला राष्ट्रीय अध्यक्षता म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब, भारत मुक्ती मोर्चा नवी दिल्ली राष्ट्रीय अध्यक्ष हेही उपस्थित राहणार आहेत. तर अशा पद्धतीनं हा कार्यक्रम होणार आहे.
जय मल्हार. मी प्रताप पाटील, मौर्य क्रांती संघाचा मी सचिव म्हणून काम पाहतो महाराष्ट्र राज्याचं.
मौर्य क्रांती संघाच्या वतीनं चौंडी येथे जो नियोजित कार्यक्रम होता तो आता आपण जामखेड येथे मातोश्री मंगल कार्यालयामध्ये घेत आहोत. या कार्यक्रमाला भारत मुक्ती मोर्चा तथा मूल निवासी महिला संघ यांच्याकडूनही मोठं सहकार्य मिळत आहे. या कार्यक्रमाचे जे मुख्य विषय आपण चर्चेला ठेवलेले आहेत, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन संघर्षातून घ्यावयाची प्रेरणा एक चर्चा, धनगर समाजाची सामाजिक राजकीय दशा आणि दिशा एक चर्चा, संवैधानिक हक्क अधिकार प्राप्त करण्यासाठी धनगर समाजाला काय करावे लागेल, हा जो कार्यक्रम आहे हा एक वैचारिक कार्यक्रम आहे. आणि अहिल्या मातेची जयंती उत्सवाने साजरी झालीच पाहिजे, परंतु अहिल्या मातेच्या चरित्रातून आपण काय प्रेरणा घ्यायला पाहिजे, इतिहासातून काय प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि धनगर समाजात एक वैचारिक जागृती निर्माण करण्याचं काम मौर्य क्रांती संघ करत आहे. दरवर्षी अधिवेशनं घेऊन वेगवेगळे जिल्हा पातळीवर कार्यक्रम घेऊन सतत कार्यरत असणारं हे संघटन आज जामखेडमध्ये अहिल्या मातेच्या 300व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून अनेक महिला, पुरुष तथा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात येत आहे. आपणही तालुकावासीय तथा महाराष्ट्रातील संपूर्ण बहुजन समाजातील महिलांना, युवकांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी ही आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
चौंडी इथं जी शासकीय जयंती होत आहे, मूलतः शासकीय जयंतीमध्ये शासनाचा जो ठरलेला कार्यक्रम आहे तो तिथं फक्त होत आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की काल परवा मागच्या महिन्यामध्ये बैठक झाली मंत्रिमंडळाची. मुद्दा असा आहे की धनगर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. काय असंतोष आहे? धनगर समाजाला 2014 पूर्वी पंढरपूर ते बारामती मोर्चा काढला एसटीच्या आरक्षणासाठी. आज तागायत धनगर समाजाची मागणी मान्य नाही. मुद्दा काय की जे मागितलं ते दिलं जात नाही आहे आणि धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली जातात. मुळामध्ये काय, जे मुख्य मागणी आहे त्याची पूर्तता केली जात नाही, परंतु शासनाचा उदं उदं करून त्या ठिकाणी जयंती केली जाते. आमचा जयंती विरोध नाही आहे, परंतु मेन जी धनगर समाजाची मागणी आहे, मुद्दा काय की आदिवासीमध्ये धनगरामध्ये भांडण लावण्याचं काम हेच शासकीय लोक करत आहेत. आता कोण करत आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे, आम्ही त्याचं नाव घेत नाही आहे. हे शासन करणारे लोक घेत आहेत. मूळ मुद्दा काय आहे की समाजाची जी मेन मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, धनगर समाजाचा एवढा मोठा इतिहास आहे. धनगर समाजानं या देशावरती राज्य केलेलं आहे, शासन केलेलं आहे. धनगर समाजामध्ये ज्याप्रमाणे शासकीय वाटा आम्हाला मिळाला पाहिजे होता तो आम्हाला वाटा मिळाला नाही आहे. प्रशासनामध्ये आमचा वाटा मिळालेला नाही आहे. उद्योग व्यापारामध्ये आमचा वाटा नाही आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आमचा वाटा नाही आहे. संविधान सांगतं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी.
जर धनगर समाज महाराष्ट्रामध्ये जर 2 नंबरला असेल तर 2 नंबरला आमचा वाटा कुठं आहे? हा वाटा शासन द्यायला तयार आहे का? ही प्रथम आमची मागणी आहे. नुसतं शासनाच्या वतीनं 400 कोटी मंजूर करून, 500 कोटी मंजूर करून तुम्ही मंडप टाकून प्रोपगंडा करून तुम्ही लोकांना जर भूलभले करत असाल, आता लोक फसणार नाही आहेत. म्हणून आम्ही आमच्या वाट्यासाठी मौर्य क्रांती संघाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये गाव तिथं शाखा निर्माण करत आहोत. ध्यानात ठेवा, या धनगर जमातीनं या देशाला खूप काही दिलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे, हे शासनालाही माहिती आहे. परंतु या लोकांना त्यांना द्यायचं नाही आहे. जर दिलं तर पुन्हा लोक शासक बनते, त्यांना भीती आहे, म्हणून ते लोक आम्हाला जागृत करत नाही आहेत, आमचा वाटा देत नाही आहेत. म्हणून आमची लढाई आमच्या वाट्यासाठी आहे. धन्यवाद.